कसली आयज नवे वर्षाचे बजेटचे सुरुवातीचे भाषण माननीय राज्यपाल आज करतात त्याखी परिस्थिती आयज ट्रेन गेली महाकुंबा सो असे इनिशिएटीव गोरमेंट आणि घेऊचे म्हणजे आणि ट्रेन एक्स्ट्रा घालचे काय तीन लोक म्हणतात आमच्या संस्कृतीतो मोठो सण एकशे चव्वेचाळीस वर्सांनी आलेलं असतो आणि प्रत्येक महाकुंभाक प्रत्येकात दिसतं पूर्ण सबंद गोष्टी लक्षात घेतल्यानंतर ते कठीण असतं वर्षानुवर्ष वर्स प्रत्येक वर्षा कुंभ आयला या कुंभात भाग घेऊन शकता लोक एकशे चव्वेचाळीस वर्सांनी सुद्धा महाकुंभ जरी आलो जो कुंभ वर्सन वर्स येतात प्रत्येककडे ते प्रत्येकान भाग घेऊ ती पवित्रता मेळटा हे लक्षात प्रत्येकात दवरपाक जाय शेवट समर्थपणे आपल्या संस्कृतीचो प्रसार आणि प्रचार जो करतो ताका कांयच कमी आनी त्या खातीरूच लोकांनी विशीं चड डिस्कशन करचे नाही शक्य असा तांणी वचपा आपले परीन त्रास करतो कारण शेवट धर्म आनी संस्कृती हे प्रत्येक धर्मात जो मनीस ताचें काम आसा आणि ते काम करत आपण धर्माक आणि संस्कृती कसो आधार दितलो हे पळव आवश्यकता त्या खातीर ज्या कोणा आता तेरा तारखे एकवीस तारखेक वचप्क शिस्तीत सोशल वेलफेअर डिपार्टमेंटाकडे जे मनीस बसले कडेन कॉन्टेक्ट करतो आमदारांक मंत्र्यांना सादारण पंदरा ते वीस लाख हे दिल्ली असा आमदारा कडेन आज म्हजी चालू झाली कारण लोकांकूय कन्विन्स आज आजचा कुंभ मेळाव्यात जी ट्रेन गेल्या ती फूल नंतर लोक कन्विन्स जातले आणि आपल्या संस्कृती खातीर आपल्या धर्मा खात वरपासून तुमच्या मतदारसंघाच्या लोकांनी हा सांगले माझ्या मतदारसंघात मत धर्म आणि संस्कृती खातीर काम करपी खूप मोठे लोक म्हजे पेक्षा खूब मोठे लोक असतात आणि ही खातीर आम्ही प्रत्येकान आमचे कर्तव्य असा आनी तें कर्तव्य आम्ही पाठवतात